नमस्कार, टाइम विथ रुपामध्ये मी रुपाली सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण व्हेज फ्राईड राईस आणि chilli paneer बघणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने मी इथं ही रेसिपी दाखवलेली आहे. फ्राईड राईस बनवायला सुरुवात करतोय. जास्त भाज्यांचा इथं वापर केला जातो. कांद्याची पात चिरून घेतली आहे आणि पांढरा कांदा जो असतो पुढचा तो वेगळा चिरून घेतलाय. वाटीमध्ये मी वटाणा, गाजर, थोडासा फ्लावर होता तो घेतलेला आहे. इथं आलं आहे किसून घेतलंय. लसूण जो आहे तो एकदम बारीक चिरून घेतलाय आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. लसूण साधारण मी 8 ते 9 पाकळ्या इथं वापरलाय. कढईमध्ये आपण तेल काढून घेऊया. या तेलामध्ये आपण सगळ्यात आधी लसूण घालायचा आहे. लसूण घातल्यानंतर तो लाल रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. चांगला परतला गेला पाहिजे, म्हणजे आलं आणि लसूण याची टेस्ट खूप छान येते. आता मी आलं ॲड करते आणि हिरव्या मिरच्या, दोन्ही गोष्टी आपण परत एकदा मध्यम आचेवरती चांगल्या परतून घेऊया. आलं आणि लसूण थोडं थोडं जास्त वापरायचं यामध्ये, तरच जो काही rice आहे तो छान बनतो. आता मी पांढरा कांदा इथं ॲड केलाय. कांदा पण आपण व्यवस्थित परतून घेतलेला आहे. त्यानंतर भाज्या आपल्याला ॲड करायच्यात. घरामध्ये ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या यामध्ये घालू शकता. कांद्याची पात जी आहे ती पण मी इथं घातली आहे, ती पण आपण चांगली परतून घेऊया. साधारण 2 ते 3 मिनिटासाठी या भाज्या ज्या आहेत त्या व्यवस्थित मी इथे परतून घेतल्यात. आता यामध्ये आपल्याला मिठाचा वापर करायचा आहे, तर चवीनुसार मीठ घालतेय. लगेचच आपल्याला इथे सॉस ॲड करायचे. तर सोया सॉस मी इथं 1 चमचा भरून वापरलाय. 1 चमच्याला कमी मी इथं व्हिनेगर घेते, व्हिनेगर जास्त वापरू नका. रेड चिली सॉस जो आहे तो मी इथं 2 चमचे वापरते आणि जवळजवळ 3 चमचे मी इथं टोमॅटो सॉस वापरलाय. इथे आवडीनुसार आपण सॉसचं प्रमाण जे आहे ते थोडं कमी जास्त करू शकतो. आता जो भात आहे तो इथं ॲड करूया. थंडगार भाताचा इथं वापर करायचा आहे, तर कालचाच भात मी इथे वापरतेय. तुम्ही जर ताजा बनवला असेल तर पूर्णपणे तो थंड करून घ्यायचा आहे. अलगद हाताने आपल्याला इथे सगळं एकत्र करून घ्यायचंय. शेजवान चटणी माझ्याकडून राहून गेली होती, तर ती मी आता इथे ॲड करते. 2 चमचे शेजवान चटणी जी आहे ती पण मी इथं घातलेली आहे, म्हणजे थोडासा तिखट हा rice आपला बनणार आहे. छान एकत्र केल्यानंतर आपलं इथं व्हेज फ्राईड राईस तयार झाला आहे. बनवायला अतिशय सोपा आहे आणि टेस्टला खूप छान लागतो. सॉसचं प्रमाण जे आहे ते परफेक्ट पडलं पाहिजे, कारण व्हिनेगर, सोया सॉस हे थोडं जरी जास्त झालं तरी आंबटसरपणा त्या rice ला येऊ शकतो, तर प्रमाणात वापरा. आपण rice आहे तो थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. आता chilli paneer जे आहे ते बनवून घेऊया. इथे पनीरचे छान असे काप करून घेतलेत, मी बाउलमध्ये काढून घेतेय. यावरती मी लाल तिखट जे आहे पावडर ती 1 ते 1.5 चमचा वापरली. काळी मिरी जी आहे ती टेचून मस्त बारीक करून घेतली, ती पण अर्धा चमचा वापरली आणि मीठ घातलंय. 2 ते 3 चमचे आपल्याला इथं कॉर्नफ्लॉवर ॲड करायचं आहे, म्हणजे आपल्याला त्या पनीरवरती कॉर्नफ्लॉवरचं कोट चढवून घ्यायचा आहे. तर इथे हाताने मी बिलकुल मिक्स करत नाहीये, चमच्याचा वापर करत नाहीये, फक्त टॉस करायचा आहे, म्हणजे जो कॉर्नफ्लॉवर आहे ते पूर्ण या पनीरला लागलं जाईल. नॉनस्टिक पॅनमध्ये थोडंसं तेल घेतले. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये पनीर काढून घेऊया. एक एक पनीर काढायचं आहे, म्हणजे मग ते तुटणार नाहीत. आणि नंतर आपण शॅलो फ्राय करतोय.
rice किंवा chilli paneer बनवण्यासाठी शक्यतो मी लोखंडी कढईचाच वापर करते. आता मी शिमला मिर्च मोठी चिरून घेतली, त्यानंतर कांदा तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने चिरलाय आणि कांद्याची पात पण मी इथे बारीक चिरून घेतेय. तुम्ही या ठिकाणी बघत असाल मस्त पनीरला रंग आलेला आहे, छान असं व्यवस्थित ते तेलामधनं आपण काढून घेतलेले आहेत. असाच हा पॅन जो आहे तो थोड्या वेळासाठी मी बाजूला ठेवते आणि इथे परत कढईचा वापर करते. कढईमध्ये आपल्याला तेल घ्यायचंय. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये परत आलं लसणाचा आपण वापर करतोय. आलं आणि लसूण परत इथे छान बारीक केलेलं इथं वापरलंय. व्यवस्थित लसणाचा कलर चेंज होईपर्यंत परत एकदा आपण इथे परतून घेतोय. मध्यम आचेवरती गॅसची फ्लेम आहे. हिरव्या मिरचीचा पण मी इथं वापर केलाय. मुलं खाणार आहेत म्हणून मी हिरवी मिरची कमी घातली, तुम्ही तो अजून ती वाढवू शकता. मोठे कांदे इथे चिरून घेतलेत आणि शिमला मिर्च पण आहे. परत तसंच मी इथे कांद्याची पात पण थोडीशी ॲड केली आहे. सगळं छान मध्यम आचेवरती आपण परतून घेऊया. लाल तिखटाचा इथे वापर करतेय. त्यानंतर काळी मिरी जी आहे त्याची पावडर मी इथे घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालूया आणि परत एकदा चांगलं परतून घेऊया. छान परतल्या गेल्या नाही भाज्या की टेस्टला खूप छान लागतात, त्या कच्च्या लागत नाहीत. चिली पनीरला किती गिरेवी हवी आहे त्यानुसार आपण इथे अर्धा कप पाणी घातलेलं आहे. एखाद मिनिट आपण इथे शिमला मिर्च आणि कांदा थोडासा शिजू देणार आहोत. 1 ते 1.5 चमचा आपण इथं कॉर्नफ्लॉवर काढून घेऊया आणि त्यामध्ये 1 ते 1.5 चमचाच पाणी घालूया. दोन्ही व्यवस्थित एकत्र करून घेतलंय, याला स्लरी असंही म्हणतात. इथे भाज्या ज्या आहेत त्या छान थोड्याशा शिजलेल्या आहेत. आता यामध्ये आपण सॉस ॲड करूयात. इथे व्हिनेगर घालते मी अर्धा चमचा, परत सोया सॉस मी घेतलेला आहे एखाद चमचा. टोमॅटो सॉसचा इथे आपण वापर करतोय, 2 चमचे मी घातलेला आहे. बनवलेली स्लरी जी आहे ती आपण थोडी थोडी इथे ॲड करूया आणि हलवत राहूया. इथे व्यवस्थित एकत्र करून झाल्यानंतर आता सगळ्यात शेवटी आपण पनीर जे आहे ते ॲड करूया. थोडीशी माझी तब्येत ठीक नसल्यामुळे कदाचित आवाज किंवा शब्द नीटसे तुम्हाला ऐकू येणार नाही, त्यासाठी क्षमस्व. पनीर ॲड केल्यानंतर परत एकदा मस्त इथं कांद्याची पात ॲड केली आहे आणि छान सगळं एकत्र करून घेतलंय. थोडंसं तिखट हे बनवायचं म्हणजे टेस्ट चांगली येते. सॉसचा परत एकदा नीटचा वापर करायचा. जास्त सॉस ॲड केलेत तर तब्येतीसाठी पण ते चांगलं नाही आणि आंबटसरपणा त्याला नक्कीच येतो. इथे आपलं व्हेज फ्राईड राईस आणि chilli paneer तयार झालेलं आहे. छान अगदी सोपी रेसिपी आहे. पटकन काहीतरी वेगळं खायची इच्छा असेल तर नक्की तुम्ही ही रेसिपी घरी ट्राय करू शकता. भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.